नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण आपल्या बागेवरती कुठल्या प्रकारची कीड येऊन दिलेली नाही, त्याचबरोबर बुरशीसाठी ज्या फवारण्या लागतात त्या पण केलेल्या आहे. परंतु आज या ठिकाणी आता अमावस्या येते आणि या अमावस्याला आपल्याला एक स्प्रे काढणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचे कारण काय आहेत हेच आपण आज समजून घेणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, चला जाणून घेऊया आजचा विषय काय आहे. मोसंबी संत्रा बाग, अमावस्या, फळगळ व कोळी नियंत्रण याच्यावरती आपल्याला आज काम करायचं आहे आणि कशा पद्धतीने हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण काही विषय घेतलेले दोन तीन, त्याच्यामध्ये आहे किडी व कोळींचा उपद्रव, मालाचे वाढणारे भाव, त्याचबरोबर फवारणी कोणती करावी. आता याच्यामध्ये होतंय काय मुद्दा की ही जी अमावस्या आहे आणि आपण आतापर्यंत जे पण स्प्रे आपल्या बागेवरती काढलेले ते तर ठीक झाले आतापर्यंत, परंतु ढगाळ वातावरण, त्याचमध्ये आपले जवळजवळ पाऊस लागून या ठिकाणी एक पंधरा वीस दिवस झालेले आहेत. काहींच्या फवारण्याला महिना झाला, काहींच्या फवारण्याला या ठिकाणी पंधरा दिवस झाले. ज्यांच्या ज्यांच्या फवारण्या एक महिन्यापूर्वी गेलेले आणि अजून फवारणी नाही झालेली किंवा एक महिन्याआधी फवारणी झालेली, तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के आता या अमावस्याला म्हणजे एक अमावस्याच्या दोन दिवस आधीपासून तर अमावस्या झाल्यानंतर एक दोन ते तीन दिवसामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे, कारण जर टेम्परेचर वाढलं, गरमट तयार झालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी दोन तीन प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी येऊ शकतात. ते पहिला प्रॉब्लेम आहे तो म्हणजे या ठिकाणी फळगळीचा येऊ शकतो आणि त्याच्यानंतर कोळीचा सुद्धा येऊ शकतो. मित्रांनो, कोळी, फळगळ, त्याचबरोबर किडींचा उपद्रव आपल्या बागेवरती वाढू शकतो. आपल्या बागेला आता सध्याला काय झालेले आहे की नवीन पालवी यायला सुरुवात झालेली आहे, नवीन पालवी आहे, त्याचबरोबर फुलांची सुद्धा या ठिकाणी संख्या आपल्या बागेवरती दिसते आणि त्याच्यासाठीच आपल्याला या ठिकाणी काय करायचं तर स्प्रे घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर आपण आतापर्यंत केलेलं कार्य, आपण आतापर्यंत ज्या ज्या फवारण्या केल्या तर या फवारण्या कधी सक्सेस होतील, कधी यशस्वी होतील, तर आपण ही फवारणी केली तर, कारण पंधरा दिवसापूर्वी आपण जर फवारणी केली असेल, आता पंधरा दिवस झाले आपण फवारणी करून आणि त्याच्यानंतर आतापर्यंत आपला स्प्रे गेलेला नाही, परंतु या काळामध्ये आता पुन्हा एकदा जर कोळीचा उपद्रव वाढला म्हणजे एक लाईफ सायकल असते आणि अमावस्याला काय होतं, नेमका अमावस्या जर आली तर त्याच्यानंतर कोणतीही कीड असेल, मग कपाशीवरती असेल किंवा इतर पिकावरती असेल किंवा मोसंबीवरती असेल, तर ती कोळी असेल किंवा इतर कीड असेल तर ती शंभर टक्के अंडे घालते आणि ज्यावेळेस अंडे घालते तर त्याच्यानंतर त्याचे जे पिल्लं निघतात आणि ही जी जनपत असते पिल्लांची, तर ही काय करते, आपल्या फळावरती अटॅक करते. मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण असा विचार जर केला की आपण फवारणी देऊन फक्त पंधरा दिवस झालेले आणि त्याच्यानंतर जर काय झालं की एखादी कोळीनं आपल्या या ठिकाणी अंडे घातले, त्याच्यानंतर त्याच्यातून कोळी बाहेर आली. मित्रांनो, कोळी बाहेर जर आली आणि आपण अमावस्या झाल्यानंतर नंतर अमावस्यानंतर या ठिकाणी पंधरा दिवसानंतर आपल्याला स्प्रे द्यायचा आहे, परंतु त्याचा तोटा आपल्याला काय होणार आहे, जर का आपण पंधरा दिवस फवारणी अमावस्यापासून लेट केली तर या ठिकाणी पंधरा दिवसानंतर जे विषय येतो तो म्हणजे आपण सुरुवातीला या ठिकाणी पंधरा दिवसापूर्वी फवारणी घेतली, नंतर मध्ये अमावस्या आली, त्याच्यानंतर या ठिकाणी आपण काय केलं, विचार असा केला की आपण आता पंधरा दिवसानंतर फवारणी देऊ, म्हणजे आपलं एक महिन्याचं टार्गेट या ठिकाणी कंप्लीट होत आहे. परंतु अमावस्यानंतर ज्यावेळेस कीड जन्माला येते, या ठिकाणी कीड जन्माला येते, तर ती या पंधरा दिवसामध्ये म्हणजे अमावस्या उलटल्यानंतर पंधरा दिवसामध्ये जे नुकसान करते मधल्या, म्हणजे आपलं कोणत्याही तुम्ही कोणतं औषध घेतलेलं याच्यावरती अवलंबून आहे की तुमच्या जे पण औषधाचं किंवा तुम्ही जे पण कंटेंट घेतलेले तर त्याचं क्रॉप प्रोटेक्शन किती दिवसाचं आहे.
समजा एखाद्या
समजा औषधाचं किंवा एखाद्या कंटेंटचं जे क्रॉप प्रोटेक्शन आहे ते जर पंधरा दिवसाचं असेल तर त्याच्यानंतर आपलं क्रॉप प्रोटेक्शन संपतं, अमावस्या येते, त्याच्यानंतर कीड जन्माला येते आणि त्याच्यानंतर काय होतं, त्या किडींचा उपद्रव हळूहळू वाढत चालतो. वाढत गेल्यानंतर पंधरा दिवसामध्ये ती पूर्ण या ठिकाणी नुकसान करून जाते, नुकसान करते. आणि आपण काय समजतो की आपले फवारणी होऊन फक्त पंधरा दिवस झालेले, परंतु त्याच्या पुढचे हे जे पंधरा दिवस नुकसानीचे असणार आहेत तर ते आपल्याला त्याचा विपरीत परिणाम कधी जाणायला लागतो, तर त्याच्या पुढील पंधरा दिवसामध्ये, म्हणजे जसं की जसा फळांचा चमडा हा मोठा मोठा होत चालेल, जसं जसं मोठा होईल तसा तसा एक डाग जर या ठिकाणी पडलेला असेल तर या ठिकाणी तोच डाग आपल्याला काय करतो, फळ जस जसं मोठं होत चालन तर तो डाग असा पसरल्यासारखा दिसतो. तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या बागेवरती आपल्या फळावरती कोळींचा उपद्रव वाढलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं तर पहिलं फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. फवारणीचं नियोजन जर केलं या अमावस्याला तर ही जी कीड आहे एक तर आपण अंड्यामध्ये मारू शकतो, म्हणजे ज्यावेळेस छोटे छोटे अंडे असतील त्याच्यामध्ये, किंवा कीड नुकतीच जन्माला आली आणि त्याच्यानंतर लगेच आपण जर स्प्रे केला तर या ठिकाणी या फळावरती होणारं जे नुकसान आहे तर ते आपण या ठिकाणी टाळू शकतो. आता दुसरा विषय येतो की मालाचे वाढणारे भाव. मित्रांनो, आपल्याला जर माल आपला हार्वेस्टिंग करायचा विचार असेल किंवा माल द्यायचा विचार असेल तर या ठिकाणी तुम्ही माल देऊ शकता, परंतु विषय अजून दुसरा असा येतो की आपल्याला वाटलं की पंधरा दिवसानंतर या ठिकाणी आपण काय करू, माल हार्वेस्टिंग करून टाकू. जर पंधरा दिवसानंतर आपल्याला माल हार्वेस्टिंग करायचा आहे, परंतु विषय असा होतो किंवा की आपल्याला पंधरा दिवसाच्या ऐवजी आपल्याला एक महिनाभर पण थांबावं लागू शकतं. जसं की आपली अपेक्षा वाढत चालते, मालाचे भाव आज चोवीस रुपये पंचवीस रुपये, परंतु आपल्याला असं वाटतं की उद्या सव्वीस सत्तावीस होतील, आपले दोन रुपये वाढणार आहेत. साहजिकच आहे की प्रत्येक शेतकऱ्याला वाटतंय की असं दोन रुपये वाढून आले तर फायदा होईल, कुठंतरी खर्च निघून येईल, ही प्रत्येकाची अपेक्षा असते आणि अपेक्षा सुद्धा साहजिकच आहे, कारण याच्या मागे कष्ट सुद्धा तेवढे लागलेले असतात. मित्रांनो, त्याच्यासाठी जर आपण पंधरा दिवसासाठी फवारणी नाही घ्यायची असं जर विचार केला की आपल्याला अमावस्या झाली त्याच्यानंतर पोळ्यानंतर माल द्यायचा आहे, परंतु काही कारण असतो आठ पंधरा दिवस अजून पुढे माल ढकल नाही झाला किंवा आपलं भावात जमलं नाही किंवा आपल्याला अपेक्षा लागली किंवा अजून इतर कारणामुळे आपला माल जर पंधरा दिवस पुढे ढकलला तर याचे विपरीत परिणाम काय होतील की आपल्या बागेवरती आपल्या मालावरती कोळींचा उपद्रव वाढू शकतो, त्याचबरोबर बुरशीचा उपद्रव वाढू शकतो.
सौदा
त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये जर व्यवस्थित बुरशीनाशक जर नाही केलं तर या ठिकाणी फळगळ सुद्धा होऊ शकते.
आता विषय असा आहे की एक सलग दहा पंधरा दिवस लागून राहिलेला पाऊस आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बुरशी ह्या डोकं वर काढत असतात. मग त्यामध्ये फ्युजेरम असो, कोलोट्रोटिकम असो, फायटोपथोरा असो किंवा अन्य इतर बुरशा असो, तर ह्या पूर्ण याच्यामध्ये ऍक्टिव्ह होत असतात आणि ह्या ऍक्टिव्ह बुरशा आपल्याला मारण्याचं काम या ठिकाणी करायचंय. तर त्याच्यासाठी आपल्याला योग्य तऱ्हेने व्यवस्थितरित्या फवारणी जाणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्या फवारणी जर आपण केल्या तर निश्चितच आपला माल सेफ राहील, आपली गळ होणार नाही आणि त्याच्यानंतर जो पण बागान आपल्या मळ्यामध्ये येणार किंवा आपल्या बागेमध्ये येणार सौदा करण्यासाठी, तर त्या ठिकाणी ठिकाणी आपल्या मालाची जर गळ दिसून आली तर त्या ठिकाणी निश्चितच आपला कॉन्फिडन्स लो होतो. त्याच्यानंतर आपला कॉन्फिडन्स लो झालेला बघून आपल्याला समोरचा बागवान सुद्धा कमी रेटने माल मागू शकतो आणि त्याचमध्ये आपलं नुकसान सुद्धा या ठिकाणी होऊ शकतं. जसं की आपला माल जर गळत नसेल, आपण जर व्यवस्थित बुरशीनाशक दिले तर आपण चार दिवस आठ दिवस एक्स्ट्रा थांबू शकतो आणि त्याच्यानंतर आपण आपल्याला पाहिजे त्या भावाने मालाची विक्री करू शकतो. मित्रांनो, याच्यासाठी मग आपल्याला फवारणी कोणची करायची जेणेकरून आपला माल पण थांबला पाहिजे, कोळींचा सुद्धा उपद्रव नाही झाला पाहिजे. त्याचबरोबर आपली जी टायमिंग फवारणी तर ती कधी जाणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलं की अमावस्याला आपली फवारणी जाणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता विषय येतो फवारणीचा. फवारणीसाठी आपलं सगळ्यात महत्वाचं आहे की आपलं नियोजन कसं आहे ते महत्वाचं आहे. जसं की शेड्यूल प्रमाणे तुमचं बुरशीनाशक आतापर्यंत कोणतं गेलेलं आहे, फवारणी कोणती करायची, तर आपल्या बुरशीनाशकाचे ज्या स्टेजेस असतात त्या स्टेज कोणते चालू आहे, त्याचप्रमाणे आपण याच्या आधी कोणते बुरशीनाशक मारलेले, आपलं कोणतं बुरशीनाशक जाणं बाकी आहे किंवा फळगळीसाठी उपयुक्त बुरशीनाशक कोणतं आहे.
मग मित्रांनो
तर या ठिकाणी मी तुम्हाला एक फवारणी सांगतोय, परंतु आपली बुरशीनाशकाची त्या जर फवारणी झाली असेल किंवा कीटकनाशकाची झाली असेल त्याला पर्याय मार्ग म्हणून तुम्ही दुसरं बुरशीनाशक कीटकनाशक निवडू शकता, जशी आपली स्टेज चालू असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्वाचं आहे एक तर आपण घेऊ शकतो ते म्हणजे स्पायरोटॅट्रामेन प्लस त्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड अकरा पॉईंट एक टक्क्यामध्ये येतं. तर ते जर आपण घेतलं तर निश्चितच कोळीचा बंदोबस्त होईल आणि त्याचबरोबर इतर किडींचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त करण्याची ताकद आहे, ते म्हणजे मोहेंटो एनर्जी. मोहेंटो एनर्जी जर आपण या ठिकाणी घेतलं तर निश्चितच आपल्या कोळीचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त होईल. त्याचबरोबर आपली इतर कीड सुद्धा जी झाडावरती आलेली आहे तर तिला सुद्धा आपण चांगल्यापैकी कव्हर करू शकतो आणि त्याच माध्यमातून आपण मोहेंटो एनर्जी एक कीटकनाशक म्हणून या ठिकाणी घेऊ शकतो. दुसरा विषय होतो की आपण याच्यामध्ये बुरशीनाशक कोणता ऍड करणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे आपले जर रेडोमिलची फवारणी झाली असेल तर आपण या ठिकाणी मेटॅलॅक्झिल घेऊ शकतो, मेटॅलॅक्झिल झाला असलं तर रोको घेऊ शकतो, रोको झाला असेल तर एलियट प्लस अँट्राकॉल घेऊ शकतो किंवा अन्य इतर जे बुरशीनाशकाची स्टेज आपली राहिलेली असेल आणि आपण ते फवारलं नसेल तर त्याची फवारणी आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, त्याचमध्ये बुरशीनाशक मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
तर अजून विषय येतो तो म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला फळगळती होऊन द्यायची नाही आणि त्याचबरोबर आपल्या फळाचा चमडा फाटला नाही पाहिजे, फळांचा देठ सुद्धा व्यवस्थित मजबूत झालं पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला एक टॉनिक म्हणा किंवा त्याचबरोबर आपण याला एक दोन तीन कंटेंटचं जे मिश्रण असतं तर ते ऍड करणं या ठिकाणी गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो तर या ठिकाणी टर्बो कॅल्शियम टर्बो कॅल्शियम या ठिकाणी आपण याच्यामध्ये ऍड करणं गरजेचं आहे. टर्बो कॅल्शियम बी एम जी नावानं जे प्रोडक्ट येतं मान्सून क्रॉप सायन्सचं, जर ते आपण याच्यामध्ये ऍड केलं तर निश्चितच आपल्या फळगळीसाठी या ठिकाणी चांगल्यापैकी मदत मिळणार आहे. याच्यामध्ये येणारे तीन कंटेन आहेत आणि ते म्हणजे ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि त्याचबरोबर बोरॉन या तिन्हीचं मिश्रण येतं. म्हणजे आपल्या फळाचं वजन वाढण्यास मदत होते, त्याचबरोबर फळ फुगवणीसाठी काम येतं आणि त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी फळाचं देठ सुद्धा व्यवस्थित मजबूत करण्यासाठी या ठिकाणी हे प्रोडक्ट काम करतं. मित्रांनो, अशापैकी याच्यामध्ये एक स्टिकर टाकणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी स्टिकरच्या माध्यमातून आपण जी पण फवारणी करतो तर ती व्यवस्थित सर्व पानावरती व्यवस्थित औषध पसरवण्यासाठी काम करतं आणि त्याच माध्यमातून जर आपण या प्रकारची फवारणी जर केली तर निश्चितच आपल्याला याचे चांगले रिझल्ट मिळून आपण या ठिकाणी आमोशाच्या पिरियडमध्ये बंदोबस्त करू शकतो. त्याचबरोबर फळगळीसाठी आपल्याला ही फवारणी किती आवश्यक आहे, कारण वातावरण त्या कंडिशन वातावरण आणि त्याचमध्ये पाऊस चालू होता आणि त्याचमध्ये आपल्याला ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे आणि या आमोशाच्याच पिरियडमध्ये ही फवारणी करा, जेणेकरून आपल्या या किडींचा बंदोबस्त लवकरात लवकर झाला पाहिजे आणि आपण आतापर्यंत पिकवलेला माल हा हार्वेस्टिंगला आल्यानंतर त्याचा खराबा नाही झाला पाहिजे किंवा तो माल वायाला नाही गेला पाहिजे, याची मात्र निश्चितच काळजी घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.